नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती मळा चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आता मशागतीचा तुम्हाला व्हिडिओ टाकला होता. तर आता आम्ही आजचा जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ डाळिंब आपण आता पाणी तोडलेलं आहे आणि आपल्याला छाटणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, छाटणीच्या आधी आपल्या डाळिंबाची अवस्था कशी पाहिजे किंवा त्या झाडामधलं जे काडीमधला जो रस असतो तो कशा प्रकारे असला पाहिजे किंवा झाडे कशा प्रकारे दिसली पाहिजे या संदर्भातचा आजचा हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टींच्या त्या आम्ही जे करतो आमच्या डाळिंब बागेत ते सर्व माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आमच्या मागचं जे झाड आहे तर ह्या झाड तुम्ही पाहू शकता की आता 15 दिवस झाले डाळिंबाला पाणी तोडून, तर हे झाड पूर्ण त्याचा पाला पिवळा पडतो आहे, म्हणजे त्याच्या ज्या पाल्यामधला जो रस आहे तो सर्व काडीमध्ये निघून गेला आहे. तर छाटणी करते वेळेस आपल्याला अशा पद्धतीने जर झाड राहिलं तर भरपूर प्रमाणात जो रस असतो तो काडीमध्ये रूपांतर किंवा स्टोरेजमध्ये होत असतं. तर छाटणी करायच्या आधी आपलं झाड या अवस्थेत असलं पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये जास्त प्रमाणात स्टोरेज होईल. कारण काय आहे, छाटणी झाल्यानंतर जो आपला फ्रेश पाला असतो किंवा काडी असते तीसुद्धा छाटली जाते. तर तो जो रस असतो जे अन्नद्रव्य दिलेले असतात तो सर्व खाली पडून जातो, म्हणजे वाया जातो, कुठल्याही प्रकारचा त्याचा फायदा होत नाही. तर अशा पद्धतीनं पिवळसर जर झाड राहिलं तर समजून घ्या की त्याचा ज्या पानातला रस आहे तो आता काडीमध्ये उतरायला सुरुवात झाली आहे. आता हे झाड आपण छाटलं तरीही कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही. आणि आम्ही जेव्हा पाणी तोडलं त्या 2-4 दिवसानंतर DAPची निवळी आम्ही 1:5 प्रमाणात मारली होती, तर त्याचासुद्धा एक थोडासा फायदा आम्हाला इथं होताना दिसतोय. तर अशा पद्धतीने आम्ही या छाटणीच्या आधी हे नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आपला पाणी लावल्यानंतर चांगल्या प्रकारच्या फुलं किंवा फ्रेश पत्ती आपल्या डाळिंब बागेला यावी, त्यासाठी हा एक आम्ही केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. आणि दरवर्षी आम्ही अशाच पद्धतीने करतो. चांगले फ्रेश झाडांची जर तुम्ही छाटणी केली, एकदम हिरवगार झाड असेल तर भरपूर प्रमाणात जो रस असतो तो रस असतो तो छाटणी करते वेळी खाली पडून जातो. जी फांदी आपण छाटतो ती खाली पडून जाते आणि त्याचा कुठलाही फायदा होत नाही. तर अशा पद्धतीने पत्ती राहिल्यानंतर आपल्या डाळिंब बागेला आता स्टोरेज काडीमध्ये आलेला आहे, तर छाटायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही. तर ही एक गोष्ट तुम्ही छाटणीच्या वेळेस किंवा छाटणीच्या आधी लक्षात ठेवायची आहे.
शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे आम्ही जे शेणखत आणले ते आम्ही महिन्यापूर्वीच आणले, कारण की पावसाळा जास्त असल्यामुळे ते शेण ओलं होतं. ते आम्ही घरी आणल्यानंतर खीळ पावड्याने मोकळं केलं आणि जर आपण ओलं खत लावलं तर ते झाडाला उपयुक्त होत नाही. त्यामुळे जे आपण शेणखत आणतो हे पूर्ण कोरडं असलेलं पाहिजे.
तर ओलं खत कधीही, कारण जास्त ओलं खत जर असलं किंवा मग भरपूर दिवस एकाच ठिकाणी जे खत कोंबून ठेवलेलं असतं ते खत जर तुम्ही उलगडलं त्याच्या गरम वाफ वगैरे बाहेर निघतील. तर त्यासाठी ते गरम वाफ असलेलं खत आपण कधीच डाळिंब बागेला लावायचं नसतं. तर आम्ही त्यामुळे यंदा पाऊस भरपूर होता, खत शेणखत जे आहे ते कोरडं झालेलं नव्हतं, त्याआधी त्यासाठी आम्ही एक महिना आधीच ते खत घरी आणलं आणि त्याला चांगल्या पद्धतीने सुकवण्याची प्रक्रिया केली. तर ते आता चांगल्या पद्धतीने सुकलेलं आहे. तर त्यानंतर आम्ही आता अजूनसुद्धा सुकतं आहे, तर अजून आम्ही छाटणी करून आणि खड्डे खोदून तर ती प्रोसेस आम्ही करत आहे. म्हणजे कमीत कमी आमच्या शेणखत लावायला अजून 15 दिवस आहेत, तर 15 दिवसात एकदम आता चांगल्या पद्धतीने.
तर शेतकरी मित्रांनो, आमच्या बागेची छाटणी झाल्यानंतर आम्ही 0 0 52 34 0 0 50 हे एकाच 5 प्रमाणात फवारणी करणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, ही सुद्धा फवारणी केल्यानंतर खाद्य हे 0 52 34 0 0 50ची फवारणी केल्यानंतर सुद्धा डाळिंब बागेचे जे पत्ती असते त्याचा रस आपल्या काडींमध्ये लवकरात लवकर उतरण्यास मदत होते. यावर्षी थोडी परिस्थिती अशी वेगळी आहे की जेव्हापासून बागेला पाणी तोडलं तेव्हापासून ऊन नाही आहे कडक बागेत, तर आणि वातावरण सगळीकडे असं दुसरं आहे, त्यामुळे लवकरात लवकर स्ट्रेस हा आपल्या डाळिंब बागेला बसणार नाही. त्यामुळे अशा फवारण्या करणे आपल्याला वेळोवेळ खूप गरजेचं आहे.
शेतकरी मित्रांनो, शेणखत टाकल्यानंतर आम्ही रासायनिक खत टाकू आणि त्यानंतर आम्ही जी कुट्टी केलेली असते ती टाकू. आम्ही 2 वर्षापासून शेतात ऊसाची पाचट टाकत होतो. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे आणि आमच्याकडे पाण्याचा स्टॉक असल्यामुळे आम्ही यावर्षी ऊसाची पाचट टाकणार नाही आहोत.
जर यावर्षी आम्ही एक प्रयोग करतो, 2 ते 3 वर्षापासून आम्ही दरवर्षी ऊसाची पाचट टाकत होतो, तर टेम्परेचरही भरपूर होतं आणि आमच्याकडे पाऊसही त्या कमी होता, त्यामुळे आम्ही दरवर्षी टाकत होतो. तर यावर्षी आम्ही ऊसाची पाचटचा प्रयोग जो आहे तो आम्ही यावर्षी करणार नाही होत, तर कारण आमच्याकडे पाणी भरपूर स्टॉक आहे आमच्याकडे. तर ऊसाची पाचट न टाकल्यामुळे काय तोटा होतो हेही यावर्षी आमच्या लक्षात येईल, काय फायदा होत होता हे तर आम्हाला माहितीच आहे, पण न टाकल्यामुळे काय तोटा होतो हे सुद्धा आम्ही आज आमच्या यावर्षी लक्षात येईल. तर आम्ही यावर्षी ऊसाची पाचट आम्ही टाकणार नाही आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असे प्रयोग आम्ही शेतीमध्ये करत असतो की सलग 2 वर्ष खूप पाण्याची बचत आमची ऊसाच्या पाचटपासून झाली. तर यावर्षी आमच्याकडे पाऊस पाणी भरपूर आहे, त्यामुळे आम्ही ऊसाची पाचट यावर्षी टाकणार नाही आहोत.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.